ठीक आहे, रेडी.
राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण खंडाळा, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा इथं अं, गणेश मानगाले यांच्या श- हळदीच्या प्लॉटमध्ये उभे येतं. तर यांनी आपल्या अं, कडून भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचे भूमी अमृत आणि भूमी चार्जर आणि रूट केअर हे हळदीसाठी वापरलेलं आहे. तरी आपण त्यांना यावेळेस विचारू की अं, आमच्या नियोजनानं हळदीचं पोझिशन काय आहे. राम राम.
राम.
या प्लॉटला काय काय दिले तुम्ही?
आम्ही पहिले भूमी चार्जर.
भूमी चार्जर किती दिले?
हां, भूमी चार्जर दिली होती आपण.
भूमी चार्जर एकरी किती बॅग दिल्या?
एक एकरी वीस बॅग.
एकरी वीस बॅग.
हां,
आणि अं, याला जमिनीतून भूमी चार्जर किती गेले?
एक वेळाच दिलं.
भूमी चार्जर एक वेळेस गेला आणि भूमी अमृतच्या बॅगा वीस.
एक वेळा. हां, वीस.
हे किती क्षेत्र आहे पूर्ण टोटल?
हे दोन एकर.
दोन एकर. एक सारखी हळद आहे इथं.
हां, एकसारखी.
तुम्ही पाहू शकता कुठं पण चारी कोणते एकसारखी हळद आहे. पानाची साईज एका इतीपेक्षा पान मोठं आहे. फुटव्याची साईज बघा,
इकडं पाणी.
समोर आहे. बरं, झूम करून.
फुटव्याची जाडी बघा.
परत दुसरा पाहिजे.
इकडे या.
पुन्हा पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे हळदीवर हळद आहे.
फुटव्याची जाडी.
हळदीवर हळद आहे पुन्हा.
विशेष म्हणजे यामध्ये एक आवर्जून सांगण्यासारखी गोष्ट आहे की हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे की या क्षेत्रामध्ये गतवर्षी म्हणजे दोन हजार चोवीसला याच क्षेत्रावर हळद होती आणि याच क्षेत्रावर पुनर्लागवड झालेली आहे हळदीची. तरी पण कुठेही तुम्हाला पानावर डाग, धब्बा किंवा फुटव्यात कमी किंवा पानाच्या केनोपीमध्ये कमी कुठेही दिसणार नाहीये. जवळपास सगळा सारखा प्लॉट आहे. हे सर्व आपल्याला साध्य करता आलेले आहे भूमी चार्जर टेक्नॉलॉजीमुळं. तर भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचे भूमी अमृत खत आणि कृ- अं, भूमी अमृत अं, खताच्या बॅगा आणि भूमी चार्जर हे लिक्विड आणि रूट केअर जे मायक्रोराईज आहे आमचा, ते या हळदीला जवळपास महिन्या महिन्याला भूमी चार्जर आणि रूट केअर सध्या चालू आहे. इकडे दाखवा,
थोडा वरून घ्या ना, आता सगळं क्षेत्र आलं पाहिजे. झालं नाही का? मला नाही, पहिले गेलो ते.
कुठलंही पान बस बघू शकता तुम्ही.
हे हे पहिले पी.